नमस्कार आपल्या सगळ्यांच्या सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी धुळे शहरासह परिसरात फाटेच्या सुमारास झालेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचे नुकसान झाले आहे या झालेल्या पावसामुळे मका हरभरा गहू या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे धुळे तालुक्यातील आरणी शिवारात मक्याच्या शेतात गुडघ्या एवढे पाणी साचल्याने मका पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे यामुळे हातातोंडाशी आलेला मका पीक पाण्यामुळे पूर्णतः जळून गेला असून शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. आमचे झालेले नुकसान सरकार भरून काढू शकत नाही. यामुळे आम्हाला सरकारकडून कोणतीही अपेक्षा राहिलेली नाही अशी संतप्त प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी यावेळी व्यक्त केली. मी आरडी मध्ये राहतो तालुका जिल्हा आरणी धुळे अ अशी गोष्ट आहे. आम्ही जेणेकरून शेजाऱ्या पाजाऱ्याकडनं पाणी घेतलं मोबदल्याने पाणी घेतलं आम्हाला तर सा, पाण्याचा सा साधन नाही आम्ही तरी जगवलं ज मक्क्यांना मक्याला पण गोष्ट अशी झाली दादा जगवत असताना घास घात तोंडावर घास आला आमचा आणि तोंडावर घास आणून मक्की कापला होता मोडला होता मोडल्यानंतर आम्ही ज्या जमिनीवर पाच सात दिवस तरी लागतील भाऊ याला सुकायला आम्ही तसा टाकला होता त्याचे पण आमचं गोष्ट अशी झाली तर लगेच निसर्गाचा आमच्यावर का कोप झाला का देवाचा कोप झाला कारण आम्ही शिकलेलो नाही शिकलेलो जर राहिलो असतं तर म्हणलं असतं की बो नाही बो निसर्गाचं देणे पण आमची एकच म्हणू की नाही बो देवाचा आमच्यावर कोप झाला आम्ही कारण आनाडी लोक आहेत ना आम्हाला समजत नाही जर कधी सरकारला आमची खरंच सरकार मायबाप असेल आमच्यासाठी तर आमची ही एवढी नुकसान जी झालेली त्या नुकसानीच भरपाई आम्हाला द्यावा ही सरकारवर आमची आमचं कमीत कमी दादा आठ साडेआठ म्हणजे दोन अडीच तीन लाखापर्यंत आमचं नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये बी बियाण आहे आम्हाला ते कोर करावं लागतं निधे निधे आमच्याला एवढीच अपेक्षा आहे सरकार आमच्या बी बियाणाचा तरी बी बियाणं खताचा तरी आम्हाला मोबदला द्यावा एवढं तर आम्हाला आम्हाला माहिती आहे सरकार आम्हाला पुरे पूर्ण देऊ शकणार नाही आणि तेवढी सरकारामध्ये कॅपॅसिटी सरकार फक्त समृद्धी मार्गामध्ये चाललेल आहे परंतु इथं शेतामध्ये काय पिकत ज्या महामार्गावर गाड्या चालताय शेतापासून येत आहे पण शेतावर संपूर्ण डायरेक्ट दुर्लक्ष करताय हे सरकार अरे तुमचं पानच रस्ते नाही शेतकऱ्यांना जायला रस्ता नाही इथं आम्हाला खड्डेच खड्डे राहत आहे रक्षामध्ये आणि तुम्ही समृद्ध महामार्गामध्ये चाललाय अरे भारत म्हणजे कृषी प्रधान देश आहे तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय केलंय हे तुमचं दुर्दैव आहे शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी तुम्ही काही करू शकत नाही तुम्ही एकदम पांगे लुगडे लुंगडे झालेले आहेत या ठिकाणी माहिती अशी गोष्ट आहे दादा बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला ला फॉलो करा धन्यवाद